ह्या एका आडो म्हणतात, आडो आड्यात आता. बघा आमचं पांडव भाऊ, हे यशवंत काका, बघा मावशी आमची सुको सुको काढतात सर्व बाबा, पाणी नाही असा. आमचे अक्षय साहेब शेती केली, शेती. त्या बघा बायग्या सगळ्यांनी बघा जरा वाईट लावता लावता वाय जरा बघा सगळ्यांनी.
आमच्याच तिथपर्यंत दिलो असतो आमचं. उद्या संध्याकाळी
हे बघा पदवादा घालता, सर्व काढता,
पाणी नाही हा.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण जाणार आहे आड्यात. आड्यात म्हणजे तिकडे आमच्या ते शेत आहे, तिथे नाटक वगैरे होतं ना, तिथे चौथाला येतो, तिथे नाटक वगैरे होतं. तिथे आम्ही बामणाचो दैकारो म्हणतो, त्या तिकडच्या जो पूर्ण ती शेती आहे ना, तिका आम्ही आडो म्हणतो. तर आम्ही तिकडे आता आड्यात जात आहोत. सो आड्यात जातो, तुमका दाखवूया तिकडे काय काय मजा वगैरे आहे ती. आणि तिकडे मस्तपैकी लगबग चालू आहे लावणीची, ती सगळे लावणी वणी सगळे लावतात तिकडे. तर आपण तिकडे जाऊया. थंय तो गुरुची वगैरे पण तिकडे शेती आहे, गुरुची पण तिकडे शेती आहे. सो आपण आता तिकडे जाऊया आणि आड्यात जाऊन बी आणि मस्तपैकी मजा बघूया आड्यातली कशी काय असेल ती. तर आता आपण जाऊया आड्यात, तुमका डायरेक्ट आड्यात घेऊन जात आहे आणि तिकडे मजा वगैरे बघूया मस्त की लावतोच सगळेजण, आपलीच माणसं वाडीतली. सो चला, खूप मोठा इलाका आहे तो आडा म्हणजे. सो आता आपण तिथे जाऊया आणि आड्याची मजा घेऊया. सो मस्तपैकी 22K पूर्णपणे त्या व्हिडिओला गेले. कोकणातली मुसळधार पाऊस आणि तुम्ही प्रतिसाद दिला, खूपच प्रोत्साहन देताय तुम्ही आणि असंच प्रोत्साहन मला देत राहा. आणि हा जो रोड आहे ना आपला गणपती विसर्जन जातो या साईडला, आपण गणपती विसर्जन करू जात आहोत या साईडीक. रोड असोच आणि पहिले ह्यानंच जायचे ह्या साईडने. आणि मी येते नेटवर्क टाकू, ब्लॉग टाकू घरीच येते मी. नेटवर्क चांगला भेटतं एअरटेलला बघा. तातो आहे बघा, तातो ते शेती होती चालू आहे. तर आता मी जाऊया आपण, तर आपण जाऊया. ह्या एका आडो म्हणतात, आडो ना आड्यात आहो आता. तर आता आपण जाऊया शेतात, सगळीकडे काय काय कामं करतात ते बघूया. तात्या खंय झालं? हयच धरूचो हा, तोच धरतं की, तोच धरतं की की तकडे जाता खाली आहे. अरे बापरे, तकडे आहे. बघा आमचा पांडव भाऊ, हे यशवंत काका मेर घालतात बघा. जरा पाणी नसल्यामुळे ना प्रॉब्लेम आहे. सकाळपासून आज पावसानं व्हायचं हे केलं ना, पाऊस नाही आहे सकाळपासून आणि या बाप्यांका पाणी नाहीच भेटत, पण पाऊस असला तर चालता चलणीवर. मी काय केलं मी आता बघा, तकडनं पाटोळी केलेली आहे, टाकी तकडे आहे. येता येता पाऊस येता.
पावसामुळे वांदे बाबा नाही एवढा झाला असता.
हो
सगळा बोलून सगळा आला.
बघा मावशी आमची सुको सुको काढतात सर्व बाबा. पाणी नाही आज सकाळपासून पावसानं व्हायचा जरा त्रास दिला ना, अजिबातच नाही. आणि मावशी आमची तरी पांढऱ्याची बायको हा, त्यांनी मावशींनी वहिनी यशवंत काका, हे आमचे काका मावशी. बघा पाटोळी हे कोण करीत नाही बापे. सो हे पडले आहेत. त्या बापाने जास्त रान असताना ते यावर्षी पड असतात ऑलमोस्ट. आता कोणी लावीत कोणतरी म्हणा, पण सध्या तरी हे पडत बापे. आपण जाऊया आता गुरुच्या आईकडे. तर आम्ही घातलेला होतो तिकडे, तर तरव जाऊन बघूया. बाय आमची तरव काढता. गुरुची आहे, पाणीच नाही अजिबात.
पाणीच नाही बाबा नो.
पाऊस आज सकाळपासून अजिबातच नाही आकडे, त्याच्यामुळे बघा सुकं काढता, सुको सुको काढता.
नाही पावसा. सुको काढता काय करणार?
काय करूया, पाणीच नाही अजिबात. सगळी अवस्था तीच आहे सध्या आड्यात.
गट उभे राहा. तिकडनं तिकडनं घेऊन या एकदा. या पूर्ण. हो बस बस झाला आता. पळवा.
बस झाला, बस झाला.
बस ना. माझी बाळे नाही ती.
नाही नाही नाही.
का नाही.
काकी लावतो बघा पटापट पटापट. हा आमचे अक्षय साहेब शेती केली, शेती दिना काका तेव्हा काकी तिकडची. हा करा मेल घालतात बघा, मेल कसली घातल्या नाही ती बघा. माणूस पण चलात आरामात.
हे आमचा बायक्या बघा. हो बायक्या बघ गो, ते आता बायक्या पुढे बघू चालाय. <laughs> ते तुळशाची आहे तकडची बायक्या आणि सगळे रे श्या नाही म्हणतात. आता बायक्या वरती बघूचा नाही, बायक्या बंद केलंय.
आता कोणती संपली काय काय करणार?
त्या बघा बायक्या.
येऊ सांग.
आजी दादा बघूया, माझ्याकडून बघा बघा तर वाईट वरती करा अजून. हा बस. सगळे काकी एक तरव काढता आणि इकडे हात हात धुता. वाईच पाणी नाही व्हायचं त्याच्यामुळे इकडे धुता पाटात. सकाळपासून पाऊस नाही हा.
हे बघा आता कशी धुतात ती बघा. पाटात धुवची पाळी येईल सध्या, पाणी नाही तर.
पाणी नाही हा.
पाहिजे एक दोन दिवस जरी पाऊस नसतो ना व्यवस्थित तरी असे हाल होतात. आणि हकडे बघा का हां
दिसत का म्हणत्या?
सगळ्यांनी बघा जरा वायच लावता लावता वाय जरा बघा सगळ्यांनी. हे बघा तर हो <laughs>
नको नको बाबा, काय व्हिडिओ शूट संगेचे आहे
दिसा नाही काम करता ती.
घाण काढतोय.
लाव तिकडे ऑलमोस्ट सगळीकडे जाऊन जाऊन येलो आपण. आणि जाताना परत याच वाटेने येलो पाठी म्हणून म्हटलं करूया. आणि मावशीचे बापे 5:30 6 वाजता दिले. 6 6 बागवीन का की इकडे बघ.
नोकरी बघतो या युट्यूब पाठवची.
आता
हा
पण नाही तर ही खायची.
बाब्या हयते ट्रॅक्टर घेऊन हयचर ठेवू. आमचो तिथपर्यंत इलो असतो तो कापलो आम्ही हा ना. उद्या संध्याकाळी
हे बघा पदवादा घालता तरव काढता
पाणी नाही हा.
आणि पाणी नाही आहे जरा. आज जरा सकाळपासून पाण्यान गडबड केला ना पावसान, सुकूच काढतात. तर मस्तपैकी आता आपण आड्यातना जाऊन येलाव आणि व्यवस्थित असं शूटिंग विटिंग झालं आहे व्यवस्थित. सगळेजण लावतात लावतात, सगळ्यांचं शूटिंग करून येत आहे. तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.